आज मी अंजनगाव शहरामध्ये, या अंजनगाव शहरामध्ये मागील 30 वर्षापासून शोभाताई सुने यांनी महिलांच्या अनुषंगाने विविध उपक्रम सुरू केलेले आहेत. आपल्या रोशनी महिला शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांनी या क्षेत्रामध्ये एक चांगली प्रगती घेतलेली आहे, भरारी घेतलेली आहे. अंजनगाव तालुकाच नव्हे तर अमरावती जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये त्यांच्याकडून शिक्षण घेतलेले विद्यार्थी आज स्वतःच्या पायावर उभे झालेले आहेत. आणि निश्चितच या क्षेत्रामध्ये ताईंसारखी भरारी घेणारी व्यक्ती मी तरी विदर्भामध्ये पहिल्यांदाच पाहिली. शोभाताई, तुम्हाला काय सांगता येईल आपल्या या उपक्रमाबाबतीत?
कसं आहे सर, आज महिलांना म्हणजे काहीतरी करावं, त्यांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहावं. आपला नवरा जर पीठ कमावत असेल तर आपण त्यांना मिठाची मदत केली पाहिजे. आणि याचसाठी माझा हा उपक्रम होता की बा प्रत्येक स्त्री ही घराच्या बाहेर निघाली पाहिजे आणि तिनं आपल्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी म्हणा किंवा स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी म्हणा तरी काहीतरी तिने केलं पाहिजे. आणि ते करण्यासाठी मी गेल्या 30 वर्षापासून प्रत्येक महिलेच्या घराघरापर्यंत जाऊन मी त्यांना हे महिला सक्षमीकरणाचं काम केलेलं आहे. आणि आज जवळपास अंजनगाव तालुक्यामधील बऱ्याचशा महिला आहेत, जेव्हा म्हणजे आतापर्यंत जर आपण बघितलं तर जवळपास मी 10 ते 12 हजार महिलांना ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि त्यामधून 5 ते समजा जवळपास 5,000पर्यंतच्या महिला ज्या आहेत ह्या माझ्या रोजगारीत झालेल्या आहेत. त्यांचे स्वतःचे बुटीक आहेत, त्यांचे स्वतःचे गारमेंट शॉप आहेत, पार्लर आहेत आणि गृहउद्योग पण आहे.
माहेर अकोट,
हो, माझं माहेर अकोट आहे.
सासर अंजनगाव सुर्जी.
बरोबर आहे.
आणि इतक्या जवळच्या म्हणजे जवळपास एकाच जिल्ह्यात किंवा तालुक्यामध्ये संपर्क असणाऱ्या तुमचा आणि प्रामुख्यानं दोन्ही तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने असलेला बारी समाज, या समाजाच्या आपण महिला प्रामुख्याने तुमच्या समाजाचा व्यवसाय हा विळ्या पाण्यात, विळ्याच्या पाण्याचा, हे सर्व सोडून आपण या क्षेत्राकडे कशा काय आला?
बरोबर. बघा, या क्षेत्रामध्ये येण्याचं कधी कधी काय होते, आपली परिस्थिती आपल्याला सर्व शिकवते.
बरोबर.
हां, लग्ना अगोदर माझे वडील नगर परिषदेला एक ज्येष्ठ लिपिक होते. पण लग्न झाल्यानंतर मला असं स्थळ मिळालं की मला सासू आणि माझे पती हे दोघंही शेतकरी वर्गामधले होते. पण त्यांची अशी इच्छा होती की बा तू पुढे शिक्षण घेऊ शकते आणि काहीतरी करू शकते. मला एक अंगणवाडी सुपरवायझरचा जॉब होता, तो त्यांना पटत नव्हता, तो मी सोडून दिला. आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे मी घरात एक माझ्याकडे छोटीशी स्किल होती की जे मी शिवणकामाची मला आवड होती म्हणून मी स्वतःपुरतं शिकली होती.
बर.
पण त्यातूनच मला असं वाटलं की मी यातून खूप काही करू शकते. सावित्रीचे जे पुस्तकं होते ते वाचण्याची मला खूप आवड होती.
बर.
आणि सावित्रीच्या ज्या म्हणजे वाचनातून माझ्यामध्ये एक जो नवीन जोश निर्माण झाला होता तो जोश मी समोर ठेवून की बुवा स्त्रीने घाबरायचं नाही. शेवटी मला असं माझ्या टीचरने सांगितलं होतं की हिम्मत तू कर ले नारी, हर मुश्किल आसान है, डरती है तू क्यों दुनिया से, तू तो बहुत महान है.
हे एक वाक्यरचना मला आठवली आणि तेच मी मनामध्ये जपली आणि मी माझा एक छोटासा शिवणकलेचा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला 3 महिलांना ट्रेनिंग दिलं. आज 3 महिलांचं माझं जवळपास म्हणजे पूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये माझे 42 सेंटर मी चालवत आहे आणि त्या सेंटरवर मी अशा महिला घेतल्या आहेत की ज्या महिला फक्त स्वतः घरात होत्या आणि त्यांचा स्वतःचा उद्योग चालू होता, त्यांना मी प्रशिक्षण कसे द्यायचे, प्रशिक्षणार्थी कसे घ्यायचे, ऑफिशियल व्यवहार कसे सांभाळायचे हे सगळं मी त्यांना शिकवलं आणि त्या झिरोतून त्यांना मी हिरो बनवण्याचा प्रयत्न केला आणि आज जवळपास माझ्या सगळ्या महिला माझ्यावर खुश आहेत आणि त्या निघालेल्या आहेत. एक मोठं उदाहरण आहे, अंजनगाव सुर्जीमध्ये एक मेहतर समाज असते. तो मेहतर समाज घुंगटमध्ये राहणारा समाज आहे. तर इसवी सन 2000मध्ये जेव्हा मी मेहतर समाजासाठी माझ्याकडे एक योजना आली होती, त्या योजनेसाठी मी त्यांच्याकडे गेले आणि त्यांना समजून सांगितलं. तेव्हा त्यांचे मिस्टर मला म्हणायचे की हमारी लेडीज तो घर में खाना बनाने का काम करती, तो अगर से आप इसको सिखाने के लिए लेके जाएंगे तो हमारे घर को खाना बनाने के लिए आप आएंगे क्या? अशा परिस्थितीत त्यांचा मी त्यांना काउन्सिलिंग केलं, त्यांना समजून सांगितलं आणि त्या महिलांना मी बाहेर काढलं. आज मेहतर समाज प्रशिक्षण घेऊन सुशिक्षित झाला आणि तो आज मोटरसायकलवर स्वतः गाडीवर गावात फिरत आहे, त्यांचं घुंगट नाहीसं झालं. अशा महिलांना मी समजा प्रशिक्षण दिलं आणि त्यांचा अवेअरनेस, त्यांच्यामध्ये खूप मोठा उत्साह वाढला. हे पाहून माझा जो काम करण्याचा जो समजा एक हे होता तो खूप वाढत गेला आणि या माध्यमातून मला मी स्वतःसाठी नाही तर यांच्याकडूनच मला सर्व शिकायला मिळालं आणि त्यांनी मला जे जे मागणी केली ते ते मी त्यांच्यासाठी करत गेली आणि मला यामध्ये त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने मला यश आलं असं म्हणायला काही हरकत नाही.
आपण ज्या रोशनी महिला शिक्षण संस्था या नावाने हा उपक्रम आहे, त्या संस्थेच्या अंतर्गत चालते, सरकारचे काही अनुदान वगैरे आपल्या संस्थेला वगैरे मिळते का महिलासाठी?
हां, मिळते. कारण मला तसं सुरुवातीला मला काहीच मिळत नव्हतं, पण जेव्हा मी जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण कार्यालय मुंबई यांच्या अंतर्गत मान्यता घेतली, त्या मान्यतेमध्ये माझा रेकॉर्ड, माझा जो माझ्या महिलांना प्रशिक्षण देण्याचं माझं सगळं समजा जे व्यवस्थित होतं, 80% माझ्या महिलांचा रिझल्ट आहे आणि ह्या रिझल्ट पाहून ई टेंडरिंग वगैरे निघतात.
बरं,
तर ई टेंडरिंगमध्ये वगैरे मी समजा माझे टेंडरिंग भरण्याचं काम करते आणि त्या माध्यमातून माझ्या महिलांसाठी मला प्रशिक्षण देण्याची संधी मिळते आणि ती जी संधी मी त्यांना देते त्या माध्यमातून थोडंसं माझ्या संस्थेला पण थोडंसं हातभार लागतो.
निश्चितच या निमित्तानं सरकारी अनुदान सुद्धा आपल्या संस्थेला मिळत आहे आणि त्याच्यातून मागासवर्गीय विद्यार्थी असतील, मागासवर्गीयांच्या बाबतीत असतील, की आता तुम्ही मेहताचं उदाहरण दिलं, अशा सुद्धा महिला आपल्याकडून शिकून गेलेल्या आहेत.
हो हो.
आता आम्ही आमचा अभ्यास, आपला अभ्यास कोर्स पाहिला, वर्ग पाहिला, त्यामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या प्रतिक्रिया लोकांनी दिल्या. याशिवाय महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी काय सांगता येईल तुम्हाला प्रामुख्याने?
आजची काळाची गरज अशी आहे की आजच्या काळामध्ये महिलांना म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे, कारण महागाई खूप वाढलेली आहे. मुलांचं शिक्षण म्हणा किंवा बाकीचा आपला आर्थिक अन्न वस्त्र निवारा म्हणा, हा एकट्या पुरुषावर कधीच पूर्ण होऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिलांना जो स्वाभिमान मिळाला पाहिजे, जी त्यांची स्वतःची ओळख निर्माण व्हायला पाहिजे, तर ही त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातूनच तयार होते. म्हणून महिलांनी कमीत कमी आपल्याला आर्थिक आणि आपल्याला स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी जर आपल्याला जर काही घेता येईल तर ते या माध्यमातून रोजगार स्वयंरोजगारामधूनच त्या करू शकतात. आणि महिला, मला तरी असं म्हणायचं आहे की महिलाच ही अशी एक शक्ती आहे की जे जे अशक्य आहे ते शक्य बनवण्याची ताकद ही एका महिलांमध्ये असते, फक्त तिला मार्गदर्शन करण्याची गरज.
निश्चितच सावित्रीच्या ह्या लेकीने अनेक सावित्रीच्या लेकींना पायावर उभं केलेलं आहे, त्यांना आत्मविश्वास दिलेला आहे. घर प्रपंच आणि दैनंदिनी चालवत असतानाच आपण एक कुटुंबात नावलौकिक केलं पाहिजे, एक स्वतःची ओळख निर्माण केली पाहिजे, हा सुद्धा प्रयत्न ताईंनी केलेला आहे. ताईंच्या या उपक्रमाला आपण शुभेच्छा देऊ. आगामी काळात ताईंकडून अशाच पद्धतीची चांगली भरीव सेवा यासाठी हो असं मला वाटते. ताई, आपण आमच्याशी अत्यंत दिलखुलासपणे चर्चा केली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद सर, आपण आलात आणि आम्हाला ही जी दोन गोष्टी बोलण्याची संधी दिली, आमच्या लाभार्थ्यांना तुम्ही स्वतःची ओळख म्हणून एक बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आपले पण sakshidar न्यूजचे आणि आपले खूप खूप धन्यवाद.